तुम्ही आजपर्यंत अनेक दुधी भोपळे पाहिले, मात्र तब्बल 7 ते 7.5 फूट लांबीचा दुधी भोपळा तुम्ही क्वचितच पाहिला असेल किंवा पाहिलाही नसेल. मात्र तो दाखवण्याचा या रिपोर्टच्या माध्यमातून मी प्रयत्न करतोय. मी सध्या Baramati मधील krishi vigyan Kendra त आहे आणि या ठिकाणी हा जो ट्रायल प्लॉट केलेला आहे त्या ट्रायल प्लॉटमध्ये जर तुम्ही पाहिलं तर 1, 2, 3 फूट नाही तर तब्बल 7-7.5 फूट लांबीचा आणि 1, 2 नाही तर असे अनेक दुधी भोपळे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आणि जे काय या ठिकाणी हे तंत्रज्ञान राबवलेलं आहे किंवा हा वाण काय आहे आणि ही किमिया कशी साधलेली आहे याची माहिती आपण घेणार आहोत. माझ्याबरोबर या ठिकाणचे पीकविषयी तज्ज्ञ संतोष करंजे सर आहेत. मला सांगा, हा 1, 2, 3 फुटाचा नाही तर 7-7.5 फूट लांबीचा हा दुधी भोपळा आहे. काय नेमकं याच्यासाठी केलं तुम्ही?
निश्चित याच्यामध्ये कसं आहे, आपल्याकडे जुने बियाणे, देशी बियाणे संवर्धन केलेले आहेत आणि जुने देशी बियाण्यामध्ये आपले बरेचसे प्रकारचे भोपळे आहेत जे आपल्या इथे होते, परंतु ते नामशेष झाले होते. तर त्याचं संवर्धन करण्याचं काम KVK मार्फत आम्ही करत आहे. आणि त्यातलाच एक भाग आहे की सोलापूरच्या एका शेतकऱ्यांनी ह्याची बियाणे जतन केलेली ते आम्ही इथं वाढवलेले आहेत आणि हे सर्व शेतकऱ्यांना आपण दाखवतो आहे. तर हे सगळे देशी बियाणे आहेत. याच्यामध्ये नुसता दुधी भोपळाच नाही तर दुसरा गारोडीसाठी लागणारे जे पुंगी भोपळा आहे, तंबोरा करण्याचा भोपळा आहे, विनाचा भोपळा आहे, तसे वेगवेगळ्या आकाराचे भोपळे इथं आपण निर्माण केलेले आहेत. आणि हे बियाणे देशी आहेत. याचं बी आपण लावून पुन्हा पुन्हा हा भोपळा वाढवू शकतो.
काही विशेष कष्ट घ्यावे लागले यासाठी?
कष्ट विशेष म्हणजे की भोपळ्यासाठी आपल्याला वेगळ्या प्रकारचा मांडव तयार करण्याची गरज आहे, कारण हे वेल खूप वाढतात आणि वाढल्यानंतर त्याचं वजन खूप येत आहे. कारण ह्याला कीड रोग आणि इतर आजार जास्त येत नसल्यामुळं कमी खतामध्ये जास्त वाढतात. त्यामुळं मांडव चांगला भक्कम जर केला तर आपल्याला वर्षानुवर्षे हे भोपळे त्याच्यावर घेता येतील.
यातून नेमका काय मेसेज द्यायचा आहे तुम्हाला शेतकऱ्यांना?
याच्यात सगळ्यात महत्त्वाचा मेसेज आहे की देशी बियाणे संवर्धन आपण करा, घरच्या घरी हे भोपळे आपण वाढवा आणि त्याचे बियाणे आपण इतर शेतकऱ्यांना देऊन आपल्याला हे देशी आहे जे काय भाजीपाला आहे, रोगमुक्त विषमुक्त भाजीपाला आपण तयार करायला पाहिजे. दुसरं, एखाद्याला जर टुरिझमसारखं जर क्षेत्र तयार करायचं असेल तर मग जसं चीनमध्ये मी 2012मध्ये पाहिलं की तिथल्या भागातल्या एका रेस्टॉरंटमध्ये अशी भोपळ्यांची गार्डन तयार केली होती आणि गार्डनच्यामध्ये रेस्टॉरंट होतं.
ओके.
तर त्या रेस्टॉरंटला बरेचसे लोकं आकर्षित होतात. म्हणजे दुपारचं वनभोजन पण होतं आहे आणि मुलांना जास्त ते आवडतात, त्यामुळे फॅमिली टुरिझम चांगलं होतं. तर अशा शहरी भागातल्या लोकांसाठी हे आकर्षण आहे, त्यासाठी हे भोपळे त्यांनी लावावेत.
म्हणजे आकर्षण होऊ शकतं आणि उत्पन्न पण त्यातून मिळू शकतं.
उत्पादन होऊ शकतं, टुरिझम होऊ शकतं आणि हे भोपळे मागणी पण जास्त आहे, कारण ह्या असे देशी जे भोपळे आहेत हे आजकाल कमीच मिळतात, तर ते लोकांनी आपल्याला जतन करून वाढवण्याची गरज आहे.
तर आपण पाहतोय की आजकाल फास्ट फूड आणि जंक फूड जे आहे ते वाढलेलं आहे. मात्र काही वर्ग असा आहे की त्यांना देशी पाहिजे आणि त्या देशी खाद्यान्नाच्या शोधात, अन्नधान्याच्या शोधात हा वर्ग असतो आणि त्यांच्यासाठी खरं तरी खूप मोठी मेजवानी म्हणावं लागेल की या पद्धतीचं संगोपन या कृषी विज्ञान केंद्रामध्ये केलेलं आहे आणि देशी वाण जे आहे ते कुठेतरी संपले नाही पाहिजे, तर ते पुढे पिढ्यानपिढ्या टिकले पाहिजेत, हा सगळ्यात मोठा संदेश यातून दिलेला आहे. Deva Rakhunde, NDTV news Marathi, KVK, Baramati.